जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 21 आणि 22 ऑक्टोबरला पाऊस कसा असेल. मित्रांनो, 15 तारखेचा जो काही पाऊस पडला तो सांगली, धाराशिव, पुणे तसेच अहिल्यानगरच्या काही भागामध्ये, पैठण, गंगापूर, वैजापूर, कन्नड, सिल्लोडच्या काही मोजक्या भागामध्ये जशी व्याप्ती होती तसं वातावरण ते सक्रिय झालं आणि तो पडूनही गेलाय. 80% व्याप्ती ही महाराष्ट्रामध्ये आपण मराठवाडा असेल किंवा इतर भाग असेल त्यांना सांगितली नव्हती. ठीक आहे, ज्यांना टक्केवारीतला अंदाज समजत नसेल त्यांनी व्हिडिओ पहिले सविस्तर बघण्याचा प्रयत्न करा किंवा आपण त्या जिल्ह्यांसाठी फक्त एकच शब्द वापरूयात की भाग बदलत म्हणून पडेल. ठीक आहे, तर 17 तारखेचं, 18 तारखेचं आणि 19 तारखेचं वातावरण हे नॉर्मल असणार आहे. जसं की आजची 16 तारीख गेली, त्यातही अहिल्यानगरला आज 16 तारखेला थोडा पाऊस पडला होता, पण 17, 18, 19 ही एखाद्या ठिकाणी ढगांचं आगमन झालं तर तिथे थोडासा पाऊस पडण्याचा अंदाज आहे, अन्यथा जवळपास 99% महाराष्ट्र कोरडा राहील. मात्र 21 आणि 22 तारखेला महाराष्ट्रातल्या सांगली जिल्हा, त्यानंतर कोल्हापूर, सोलापूर, पुणे परिसरामध्ये, थोडाफार बीड जिल्ह्यामध्ये भाग बदलत पद्धतीनं पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्याबद्दल पूर्वकल्पना आपण दिलेली आहे. पेरणी करा किंवा पेरणी नका करू या संदर्भात इथून पुढे तुम्हाला सल्ले दिले जाणार नाहीयेत, कारण की दिलेली माहिती आपण बरेच जण ती व्यवस्थित ऐकत नाहीये. पावसाळा जाऊन जवळपास मागे सांगितले की मान्सून गेला आहे.
जशी जशी वापसा होईल, जसं जसं वातावरण खराब असेल तसंही मात्र आपल्याला पेरणीचं नियोजन करावंच लागतंय. आज ज्वारी पेरणीचा निर्णय घेतलेला आहे आणि आज ज्वारीला सुरुवात देखील झालेली आहे. मित्रांनो, वातावरण हे प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक 15 दिवसाला पावसाचं बनत जाणार आहे, त्यामुळे ही पेरणी थांबवणं देखील चुकीचं राहू शकतं. जी काही 20% 25% वातावरणाची जी काही प्रणाली आहेच त्यानुसार कालही पाऊस भरपूर झाला आहे. अजूनही 21-22ला मराठवाडा असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्रातही काही ठिकाणी तो पडणार आहे. पण ज्यांच्या शेतातलं पेरणीचं नियोजन चालू असेल त्यांनी पेरण्या करणं चालेल, कारण की 80% भाग मात्र कालही मोकळा राहिला आहे, आजही 90% भाग मोकळा राहणार आहे. परत 21-22 ऑक्टोबरला देखील तो भाग सक्रिय होऊन जाईल. असाच कोण्यातरी कानाकोपऱ्याला भरपूर पडेल, विजांच्या कडकडाटामध्येही राहील.
तर 19 तारखेचा जो काही पाऊस असेल तो सांगलीमध्ये आणि कोल्हापूरमध्ये असणार आहे. कर्नाटक मात्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये 70% व्यापणार आहे, फक्त कलाबुर्गीची वगैरे साईड ती कमी राहील. मित्रांनो, 20 तारखेपासून वातावरणामध्ये जसं टेम्परेचर असेल, वाऱ्याचा जोर असेल तो वाढणार आहे आणि त्याचा फटका कोल्हापूरच्या भागामध्ये सर्वदूर व्याप्तीचा पाऊस असणार आहे. कोल्हापूर, रत्नागिरी, पुण्याचा पश्चिमेकडील भाग जसं डोंगर घाटमाथा राहतो, बेळगाव वगैरे वगैरे भागांमध्ये तो खूप पाऊस असणार आहे. 20 तारखेला जसा 19 तारखेला आपण कोल्हापूर वगैरे सांगितलं, मग त्याची लेअर काय होणार आहे, वारे थोडे शांत होणार आहे दक्षिण महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे कोल्हापूर, सांगली भरपूर अशा स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. त्यात सोलापूरचाही समावेश आहे, पुण्याचा परत आहे. 20 तारखेलाही पुण्याच्या बऱ्याच भागांमध्ये पाऊस ॲक्टिव्ह होतोय, दक्षिण महाराष्ट्राचा समावेश आहे. 21 तारखेचा पाऊस जो असेल
तो नॉर्मली का होईना पण सोलापूर, कोल्हापूर, सांगली याच भागामध्ये आहे. पण ह्या 21 तारखेच्या संध्याकाळी का होईना लातूरच्या आणि नांदेडच्या तुरळक भागामध्ये पाऊस होईल. आणि एक्झॅक्टली ज्या चक्रीवादळाबद्दल आपण बोलतोय ना, ते चक्रीवादळाचा प्रभाव मराठवाड्यामध्ये 22, 23 आणि 24च्या आसपास पडणार आहे. वातावरणाची आणि वाऱ्याची स्पीड जास्त राहिली तर हे वातावरण 21 तारखेला सुद्धा येऊ शकतं. तर 22 तारखेच्या नंतरचा जो काही पाऊस येणार आहे त्यात लातूर, सोलापूर, सांगली, नांदेड, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, वर्धा या भागांचा समावेश आहे. सध्या तरी मॉडेलनुसार त्याच्या व्याप्तीचा विषय जर घेतला आपण तर त्याच्यामध्ये परिस्थिती ही दक्षिण महाराष्ट्र आणि पूर्व मराठवाड्याची आहे. याच्यामध्ये जर वारे जास्त राहिले, अंदाज व्यक्त करतोय, वारे जर जास्त राहिले ना तर राहण्याची शक्यता आहे. तो परत तर एक विनंती आहे, शेती करता शेती संदर्भात एक महत्त्वाचा सल्ला देईल. जसं जसं तुम्हाला हवामान अंदाज सांगायला समजायला लागले, ॲक्युरेसी मिळायला लागली किंवा विविध माध्यमांनी सांगितल्याप्रमाणे, पण आपलं शेतीचं नियोजन आणि शेतीच्या पेरण्या ह्या योग्य वेळेतच करा. जे व्हायचं ते पुढे होऊनच जाईल, पण त्यामधून जर आपण हुकलं तर ते नियोजन सक्सेसफुल ठरेल. आणि अशा हिशोबाने जर पाहिलं आपण ह्या प्रत्येक गोष्टी प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक 15 दिवस, 5-6 नोव्हेंबरपासून सुद्धा वातावरण पावसाचं बनू शकतं. त्यामुळे अशा 15 दिवसाच्या आणि 20 दिवसाच्या वातावरणावर जर आपण लक्ष ठेवलं तर आपली पेरणी डिसेंबरमध्ये होऊ शकते. त्यामुळे पेरणीचं नियोजन आणि ते काय गोष्टी असतात रिस्कली म्हणतोय आपण, शेती हा रिक्सी धंदा आहे, त्या रिस्कप्रमाणे ते नियोजन करा. मी व्हिडिओमध्ये एवढंच थांबतो. जे काही थोडक्यात जरी माहिती लागली तर आपण एक व्हिडिओ पण टाकूयात. जय शिवराय, धन्यवाद.